फटाके बनवण्याच्या कारखान्यामध्ये जो स्फोट झाला त्यातल्या जखमींना पाहण्यासाठी मी सिनर्जीमध्ये गेलो होतो आणि त्याआधीच मुंबईमध्ये मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये जाऊन ही सगळी केस मी पुटअप केली आणि त्याच्यातून 25 लाख रुपये सँक्शन झालेले आहेत आणि ते कलेक्टरांच्या ज्याला आपण म्हणतो की त्यांना अधिकार दिलेत की जसं जसं हॉस्पिटलची बिलं द्यावी लागतील तसं तसं तुम्ही 25 लाखातून अमाऊंट मागत जा, कारण ती अमाऊंट ही त्या त्या हॉस्पिटलच्या अकाउंटला जाते आणि ती हॉस्पिटलने बिल रेज केलेलीच जाते, कारण एक्सेस गेले की पुन्हा अकाउंटचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे इथून मुख्यमंत्र्यांनी कलेक्टरांनी कळवलं की बा सिनर्जीचा आता आम्हाला 8 लाख बिल द्यायचं आहे, तर मग ते सिनर्जीच्या अकाउंटला जाईल, अशी 25 लाखाची अमाऊंट सँक्शन झाली. कुटुंबियांनाही आम्ही आश्वस्त केलं की काही काळजी करू नका, शासन सगळं करेल. पण कवठेएकंद गावामध्ये वारंवार या घटना घडत आहेत, त्यामुळे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आणि माननीय SPनी याचा विचार केला पाहिजे की यात लाँग टर्म काय उत्तर आहे. मला मान्य आहे की उदरनिर्वाहाचं एक साधन आहे, आउटराईट तुम्ही उद्यापासून फटाके बनवूच नका असं म्हणता येणार नाही, पण काळजी काही घेतली पाहिजे की नाही, परवानगी काही काढल्या पाहिजे की नाही, तर यावर कलेक्टर महोदय विचार करतील. पण आता घडलेल्या घटना निभावण्यामध्ये प्रशासन त्या भाजलेले जे आहेत त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मागे आहे.